नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. स्पर्धा परीक्षांचे सरळ सेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप सुंदर आणि छान आहे. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तर नेमका व्हिडिओ कोणता आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशी माहिती मिळू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजेच राष्ट्रीय अंतराळ दिवस. राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणजेच आज नेमकं भारताने यावर्षी कोणते कोणते मोहिमा या अंतराळ मोहीममध्ये सहभागी झालेले आहे, भारताने कोणते कोणते उपग्रह अंतराळामध्ये सोडलेले आहे याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे ची चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्ट करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला याची इत्यंभूत माहिती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. विद्यार्थी मित्रांनो, आज जागतिक अंतराळ दिवस असून तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा आहे. यावर्षी नेमके भारताने कोणते कोणते उपग्रह अवकाशामध्ये सोडले याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. <clears throat> य यंदा अवकाशात भारताने खूप चांगली झेप घेतलेली होती. त्याचप्रमाणे इस्रो इस्रोने इस्रोने SpaceX N V S two आणि निसार हे उपग्रह यशस्वीपणे अवकाशात पाठवलेले होते. तसेच खाजगी क्षेत्रातील पिक्सेल या स्टार्टअपने तीन उपग्रह अवकाशात यशस्वीरित्या प्रक्षेपण केलेले होते. तसेच आंतरराष्ट्रीय मोहिमेमध्ये भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी सहभाग नोंदवला होता. शुभांशु शुक्ला हे वैमानिक असून त्यांनी आंतरराष्ट्रीय मोहिमेमध्ये अवकाशयानामध्ये नुकतेच झेप घेऊन ते भारतात सुखरूपपणे परत आलेले आहे. अशी ही माहिती तुम्हाला आज आंतरराष्ट्रीय अंतराळ दिवस याच्या निमित्ताने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हे तुम्हाला चालू घडामोडीमध्ये ही माहिती इत्यंभूत आहे. तसेच चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून चालू घड चालू घडामोडीच्या माध्यमातून इतर व्हिडिओ अपलोड केले जातील, तेही मराठीमधून. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे मा माहिती मिळतील. तसेच आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रातील विविध माहिती, खेळाडूंची माहिती, क्रीडा स्पर्धेमध्ये त्यांनी मिळवलेली कामगिरी, तसेच क्रिकेटवरील व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करत असतो आणि जेणेकरून क्रीडा क्षेत्रातील माहितीही आपल्या यूट्यूब चॅनलमधील लोकांना बघायला मिळेल. तसेच स्पर्धा परीक्षांसाठीही शॉर्ट व्हिडिओ आपण या यूट्यूबच्या माध्यमातून मराठीतून अपलोड करत असतो. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच येणाऱ्या नवीन नवीन भरतींचे अपडेट आपण या या यूट्यूबच्या माध्यमातून देणार आहोत. धन्यवाद.